तुमची मशीन पुन्हा फास्ट राहते ना.
हम्म मशीन पहिलं फास्ट आहे मशीन.
एकदा सुरू झाली का मशीन काही बंद होत नाही.
हम्म पहिले पण आपली मशीनच फास्ट आपली.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आली मी रानामधून. हरभरा सांगवायला गेली ती रानामध्ये, तर हरभरा आणला, हुरा भाजला,
बघा मित्रांनो, सुमित्राने मस्तपैकी आणला हुरा. खाणं चालू आहे आता आमचं, जबरदस्त वाटताय.
गरम गरम खाताव आम्ही.
या हुरा भाजण्याचा व्हिडिओसुद्धा काढला होता आम्ही आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर. तो व्हिडिओ आला आहे, जाऊन पहा तुम्ही. हुरा भाजण्याचा का मस्त व्हिडिओ आहे, जबरदस्त वाटतंय मित्रांनो हुळा खाले.
या आता तुम्ही सुद्धा खाले हुरा.
तुम्ही सुद्धा या हुळा खाले. आता कसं तरी सुमित्रा जाते आणते आता.
काही ना काहीतरी चार पैसे करा लागते.
हम्म
पैशाची आली पैशाची मजुरीन जातो, हरभऱ्याची आली हरभऱ्याच्या मजुरीन जातो.
हम्म तुमची साथ असली तर आम्ही नक्कीच बोर मारू वावरात. पैसा मिळत नाही. हम्म तुम्ही हाका मारा काकी.
हो झाला
अरे काकी हाक मारता.
नाही हुरा हो खाता. मजुरीनं सांगायला आली ती बाई आमची आत्या, लहान आत्या, त्याचे मिरचे आहे, मिरचे तोडायला ये म्हणत आहे आता उद्या.
हां काकी काकी
झाला हरभरा, आता मिरचे तोडायला जातो उद्यापासून.
या मग मस्त चटणी खाल्ले होते, जबरदस्त चटण्या.
हो हो
आता पैसे जुळत नाही मित्रांनो, त्यामुळे आमचे काही बोर काही मारणं होत नाही. आमच्या गावामध्ये पंच्याऐंशी टक्के लोकांचे बोर आहे आणि ज्याला काही काही लोक बोर नसेल तर ते इकडून तिकडून पाणी देते. आमच्या परिसरात एवढे लोक आहे, एक पाणी देत नाही. पाणी फुकट देत लागत पण देत नाही, हे काही देत नाही. फक्त आमच्या गावात भलेही पंच्याऐंशी टक्के लोकांना बोर मारले असेल, ब्याऐंशी पंच्याऐंशी लोकांना, पण ज्याला बोर नाही त्याला काही ना काही पाणी भेटते. दोन तीनच लोक असतात एखादी आमच्या गावात पाणी नाही भेटत, बाकी लोकांना भेटते पाणी. असं आता कंडिशन आहे. आता तुमची साथ असू द्या, नक्की आम्ही बोर मारू आणि तुम्हाला सुद्धा बोलवू. मी आता चुकीचा खाल्ला का का पोटामध्ये गेलं माझ्या <laughs> उदा घाट घाटा. हम्म काहीच नाही.
जातेस.
हम्म
तुमची मशीन पुन्हा फास्ट राहते ना.
हम्म मशीन पहिलं फास्ट आहे मशीन.
एकदा सुरू झाली का मशीन काही बंद होत नाही.
हम्म पहिले पण आपली मशीनच फास्ट आपली.
कोणतीही गोष्ट आपल्या उरकतेच पटापट.
न कसं आहे, गरम गरम खायला चांगलं लागते, न थंड झालं का थोडंसं हे वाटते, कडक येते.
हम्म.
न गरम गरम चांगलं नरम नरम लागते. हे बारू.
हम्म.